पावसामुळे घरात पाणी शिरलेल्या कल्याणनगर भागाला खासदार प्रणिती शिंदे यांनी भेट देत अधिकाऱ्यांना सूचना दिल्या.
दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील डीमार्ट समोरील आसरा पुलालगत असलेल्या कल्याण नगरात पावसाचं पाणी नागरिकांच्या घरात शिरून नागरिकांचे हाल होत आहेत. खासदार प्रणिती शिंदे यांनी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे आणि महानगरपालिका अधिकाऱ्यांना सोबत घेऊन या परिसराची पाहणी केली आणि ताबडतोब ड्रेनेज दुरुस्ती, सफाई, पावसाळी पाण्याचा निचरा करण्यासाठी तात्काळ कामं सुरू करण्याची सूचना केली.
आणि त्या त्या पाण्यामध्ये मासे, अक्षरशः मासे आलेले आहेत आज. सहा मासे घरांनी साप गेले.
आता तुर्तास जेवढं काय होऊ शकतं तेवढं.
आम्ही गटारी साफ करायला लागलो आणि एक आम्ही ट्रॅक्टरवरचा पंप असतो ना, तो याच्या चेंबरमधून काढून उपसा करून पलीकडे पाणी साठवायला पाठवायला
सिमरन
बस बसवलं आता पंप.
आणि जी निधीची तरतूद आहे ती मला द्या आणि तिथे डीपीडीसी ला पण द्या, जे काय लवकर होऊ शकतं.
यावेळी काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सामाजिक कार्यकर्ते श्याम कदम, संजय हेमगड्डी, बाबा मिस्त्री, मनोज अलगुलवार, विनोद भोसले, देवा गायकवाड, तिरुपती बरकीपंडला, सुभाष वाघमारे यांच्यासह सोलापूर महानगरपालिकेचे अधिकारी वर्ग, कल्याणनगर भागातील नागरिकांची उपस्थिती होती.